हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical G K या यूट्यूब चॅनलवर. आजची महत्त्वाची अपडेट म्हणजे महिला व बाल विकास विभागाच्या दोन हजार पंचवीसच्या परीक्षा नुकत्याच पार पडल्या आणि त्याचा रिझल्टसुद्धा लागलेला आहे. तर आता डॉक्युमेंट verification आहे, म्हणजे कागदपत्र पडताळणी. तर डॉक्युमेंट verificationमध्ये आपल्याला कोणकोणते कागदपत्र आवश्यक लागणार आहेत त्याचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. ज्या विद्यार्थ्यांचा पेपर क्लिअर झालेला आहे त्यांच्यासाठी डॉक्युमेंट verification असते. तर यामध्ये आपल्याला ॲडमिट कार्ड लागणार आहे, म्हणजे जेव्हा आपण लेखी परीक्षेला गेलो होतो ते आपलं ॲडमिट कार्ड असते, ते आपल्याला इथे लागणार आहे. त्यानंतर दहावीची मार्कशीट, बारावीची मार्कशीटसुद्धा लागणार आहे. त्याचप्रमाणे ग्रॅज्युएशन मार्कशीट, म्हणजे कुठल्याही शाखेत जर तुम्ही पदवी केली असेल तर ते प्रमाणपत्र तुम्हाला इथे आवश्यक आहे. कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे कास्टवाल्यांसाठी, ज्यांनी कास्टमधून फॉर्म भरला त्यांनाच कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे आणि ज्यांनी ओपनमधून फॉर्म भरला त्यांना कास्ट सर्टिफिकेटची गरज नाही. पुढे आणखी काही डॉक्युमेंट लागणार आहे, त्यामध्ये नॉन क्रिमिनल, नंतर आहे डोमेसाईल, त्याचप्रमाणे नंतर पुढे दिलेलं आहे फोटो I D proof, म्हणजे Aadhaar card, voting card, PAN card यापैकी कुठलंही एक चालेल, ज्यावर आपला फोटो दिलेला असते ते I D proof इथे आपल्याला घेऊन जायचं आहे. आणखी काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट लागणार आहे, त्यामध्ये आहे कास्ट व्हॅलिडिटी, त्याचप्रमाणे मॅरेज सर्टिफिकेट, नेक्स्ट आहे गॅजेट सर्टिफिकेट. तर हे मॅरेज सर्टिफिकेट आणि गॅजेट सर्टिफिकेट आहे हे फक्त विवाहित महिलांसाठीच आवश्यक आहे, कारण विवाहित महिलांच्या नावामध्ये बदल झालेला असतो लग्नानंतर, त्यासाठी हे सर्टिफिकेट लागतात. तरी नसेल काढले तुम्ही तर लवकरात लवकर काढून घ्या. पुढे आहे पासपोर्ट फोटो चार लागणार आहेत. त्याचप्रमाणे टायपिंग प्रमाणपत्र लागणार आहे, ज्यांनी टायपिंगच्या बेसवर फॉर्म भरलेला आहे त्यांनाच हे प्रमाणपत्र इथे कंपल्सरी आहे. पुढे आहे M S C I T प्रमाणपत्र. तर M S C I T प्रमाणपत्रसुद्धा बऱ्याच पोस्टसाठी कंपल्सरी असते, ते सुद्धा इथे आवश्यक आहे. तर हे होते काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट, हे लवकरात लवकर तुम्ही तयार करून ठेवा. तर मित्रांनो, ही होती कागदपत्रांविषयी संपूर्ण माहिती. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळं अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.